नमस्कार, मी Vikrambhave उलट तपासणी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, नरबळी घेतल्याशिवाय काम न करणारी व्यवस्था या मालिकेच्या तिसऱ्या भागात आपण भेटतोय. यापूर्वीच्या म्हणजे दुसऱ्या भागात आपण पाहिलं की सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये त्या पाकिस्तानी दहशतवाद्यांनी मुंबईत येऊन तीनशे निष्पाप लोकांना ठार मारलं आणि मग हे तीनशे निष्पाप नरबळी घेतल्यानंतरच आपल्या व्यवस्थेने वेगवेगळे उपाय करायला सुरुवात केली. आपण आता तिसऱ्या भागात मुंबईतल्याच एका घटनेबद्दल बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत. त्या त्यापूर्वी आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरचे व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. मित्रांनो, या तिसऱ्या भागात आपण मुंबईमध्ये Kamalamill कंपाऊंडमध्ये जी आग लागली होती ना, त्या घटनेबद्दल बोलणार आहोत. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार सतराच्या रात्री Kamalamill कंपाऊंडमधल्या Oneabove नावाच्या एका Pub किंवा Bar जे काही होतं त्याला आग लागली होती. ही आग पसरत पसरत पुढे Londontaxi आणि Mojo ह्या दोन Bar किंवा Pub जे काही होतं तिकडे पसरली आणि पंधरा माणसं होरपळून मेली. आणि मग साहजिकच धडाधड किंवा खटाखट जे काय म्हणतात ते आदेश सुटले. अजोय मेहता का असं काहीतरी नाव होतं आयुक्ताचं तत्कालीन, आता कुठे आहे की नाही माहीत नाही तो मुंबईत, पण त्यांनी खटाखट आदेश दिले आणि सहा का सात अधिकारी आणि कर्मचारी संबंधित खात्याचे खटाखट निलंबित करून टाकले. आणि तो जो बा जे काही आग लागली जिथे त्याचे मॅनेजरला अटक झाली. सालाबादप्रमाणे मालक पळाले आणि आपल्याकडे दुर्घटनाग्रस्त ठिकाणाचे मालक पहिले पळून जातात, त्याप्रमाणे तेही पळाले. त्यांना धरून आणले पोलिसांनी, पण दोन हजार वीस साली ते निर्दोष सुटल्याच्या बातम्या इंटरनेटवर दिसत आहेत. असो. आणि मग उच्च न्यायालयामध्ये एक जनहित याचिका दाखल केली गेली. जुलिओ रिबेरो नावाचे आयुक्त होते, पोलीस आयुक्त, माजी पोलीस आयुक्त, त्यांनी याचिका दाखल केली, जनहित याचिका, आणि त्यामध्ये सरकारी पक्षाला कोर्टाने झाडलं. तेव्हा सरकारी पक्षातर्फे न्यायालयात असं सांगण्यात आलं की आम्ही आता कठोर नियमावली याविषयी बनवत आहोत आणि आमची ती प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे स्वातंत्र्याच्या साठ वर्षानंतर पंधरा माणसं अशा आगीत होरपळून मरतात आणि मग साठ वर्षांनी आम्ही कठोर नियमावली बनवत आहोत असं कोर्टात सांगितलं गेलं सरकारी पक्षाकडून. असो, त्याच्या पुढे काही गोष्टी घडल्या, पण त्याच्यानंतर सगळ्यात मोठी गंमत काय, तर ह्या अशा प्रकारच्या Bar किंवा Pub जे काय असते ह्याला परवानगी देणारे जे काही संबंधित खातं आहे ते आणि फायर ब्रिगेड अशा दोन्ही खात्यांनी मिळून एक जोरदार मोहीम उघडली. आणि त्या मोहिमेमध्ये अशा संबंधातले जे काही नियमावली आहे, आग आग लागण्याशी संबंधित किंवा जे काही अशा शेकडो Bar किंवा Pub जे काही होते त्यांच्याकडून कठोर दंड वसूल केला गेला. आणि आश्चर्याची गोष्ट ही की सत्याऐंशी सत्याऐंशी आठावर सात इतके Bar किंवा Pub जे काही होते ते बंद केले गेले चक्क आपल्याकडे.
आणि मग इतकी जोरदार कारवाई केली गेली, कठोर दंड, बंदी, सगळं सगळं केलं गेलं. पण गंमत काय ना, सहा सात अधिकारी निलंबित होणं, मॅनेजरला अटक होणं, मग मालक फरार झाले तरी त्यांना धरून आणणं, सत्याऐंशी बार बंद करून टाकणं, शेकडो बारवर कठोर दंड आकारणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या हो व्यवस्थेने. पण कधी? पंधरा नरबळी घेतल्यानंतर. म्हणजे नरबळी घेतल्याशिवाय आपली व्यवस्था कामच करत नाही असं जे मी म्हणतो ते हे. मागच्या दोन्ही भागात पाहिलं आपण की इंग्रजाच्या काळचा तो सावित्री नदीवरचा पूल पडायला आला हे लोक ठणाणा बोंबलून सांगत होती, पण चाळीस लोक वाहून मरून गेल्याशिवाय व्यवस्थेने दुसरा पूल नाही बांधला चाळीस चाळीस नरबळी घेतल्याशिवाय. किंवा मुंबईमध्ये त्या कसाबनी आणि त्या साथीदारांनी येऊन तीनशे निष्पाप माणसं मारली, हे नि तीनशे निष्पाप लोकांचे नरबळी घेतल्यानंतरच व्यवस्थेने कठोर उपाययोजना सुरू केल्या. ह्या Kamalamill कंपाऊंडच्या आगीतही पंधरा नरबळी घेतल्यानंतरच ह्याला सस्पेंड कर, त्याला अटक कर, ह्याच्यावर बंदी आण, ते हे धंदे केले व्यवस्थेने. म्हणजे काहीही होऊ दे, काहीही होऊ दे, नरबळी घेतल्याशिवाय आमची व्यवस्था नाही म्हणजे नाही म्हणजे नाहीच काम करणार. आणि ह्याच्यापेक्षा थट्टा काय ना, की स्वतःला हे विज्ञाननिष्ठ, अंधश्रद्धा निर्मूलक वगैरे म्हणवणारे भामटे लिब्रांडू, हा, हे व्यवस्थेने घेतलेल्या या नरबळीबद्दल बोलत नाहीत कधी. कारण ह्यांना त्या व्यवस्थेच्या वळचणीला राहायचं आहे, व्यवस्थेच्या मांडीवर बसायचं आहे, त्यांच्याकडून मानधन आणि भत्ते खायचे आहेत, प्रवास भत्ते खायचे आहेत, सरकारी खर्चाने उनाडक्या करायच्यात. त्यामुळे त्या व्यवस्थेने घेतलेल्या नरबळीबद्दल हे बोलत नाहीत चकार शब्दसुद्धा. किंबहुना जनतेचं लक्ष व्यवस्थेने घेतलेल्या नरबळीकडे जाऊ नये म्हणून हिंदू धर्मावर भुंकायचे धंदे हे करत असतात. असो, तो त्यांचा विवेक झाला. पण आपली व्यवस्था नरबळी घेतल्याशिवाय काम करतच नाही हेच पुन्हा पुन्हा सिद्ध होत. असो, तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका वेगळ्या प्रसंग किंवा उदाहरणाबद्दल चर्चा करण्यासाठी आणि आमची व्यवस्था नरबळी घेतल्याशिवाय कामच कसं करत नाही हे जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत इथेच थांबतो. नमस्कार. जय हिंदू राष्ट्र.